नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे बाजारामध्ये रानभाज्या यायला सुरुवात झालेली आहे. आज आपण एक रानभाजीचा प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे आकुरची भाजी. तर हे बघा, इथे मी या पद्धतीचे एवढी एक जुडी होईल इतकी ही भाजी घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला ही भाजी चिरून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला या पद्धतीने हे काड्यांसारखी दिसतीये, तर अशा आपल्याला हे जमा करून घ्यायच्या आहेत. आणि आपण जसा बारीक कांदा चिरतो त्या पद्धतीने आपल्याला ही भाजी चिरून घ्यायची आहे. ही मी अगोदरच निवडून घेतलेली आहे. जर का तुम्ही बाजारातून आणल्यावरती यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तुम्ही ही निवडून घेऊ शकता. हे बघा, या पद्धतीने आता आपण ही चिरून घेणार आहोत. इथे सुरुवातीला आपण थोडंसं कापून घेऊया. हे बघा, या पद्धतीने आपल्याला ही भाजी चिरून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने आपण उर्वरित सर्व भाजी चिरून घेणार आहोत. सर्व भाजी इथे आपण बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर सर्वात अगोदर आपण ही भाजी स्वच्छ धुवून घेऊया. भाजी इथे आपण 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही भाजी थोडीशी वाफवून घ्यायची आहे. तर आता आपण ही कढई गॅसवरती ठेवून घेऊया. गॅसवरती आपण कढई ठेवून घेतलेली आहे आणि सुरुवातीला फुल गॅसवरती आपण चांगला एक उकळ काढून घेणार आहोत. भाजीला चांगला उकळ आलेला आहे. गॅस इथे आपण मीडियम करून घेणार आहोत आणि आणखीन एक 3 ते 4 मिनिटांसाठी ही भाजी याच पद्धतीने पाण्यामध्ये चांगली उकळवून घेणार आहोत. 5 मिनिट झालेले आहेत. इथे आपण भाजी उकडण्यासाठी ठेवून घेतली होती. हे बघा, शिजली आहे की नाही ते आपण चेक करूया. हे बघा, इझिली दाबल्या जाते, म्हणजे इथे आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण ही एका चाळणीवर काढून घेऊया. आता आपण ही 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत भाजीसाठी लागणारा कांदा परतून घेऊया. भाजी तयार करण्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून हळद आणि 2 टीस्पून इतकं लाल तिखट घेतलेलं आहे. गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये लसूण ठेचून घेतलेला आहे, तो काढून घेऊया.
आणि अगदी मिनिटभर परतून घेऊया. गॅस इथे आपण बारीकच ठेवून घेतलेला आहे. बघा, लसूण इथे आपण चांगला तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता बारीक चिरून घेतलेला कांदा यावरती काढून घेऊया. गॅस इथे फुल करून घेऊया आणि कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा चांगला नरम होईपर्यंत आपण तेलावरती परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये हळद, लाल तिखट आणि मीठ काढून घेणार आहोत. तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर सुद्धा करू शकता. सर्व मसाले आता आपण यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता मसाला आपल्याला कांद्यासोबत थोडासा परतून घ्यायचा आहे. मसाला इथे आपण कांद्याबरोबर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला उकडून घेतलेली भाजी यामध्ये काढून घ्यायची आहे. गॅस इथे मी बारीकच ठेवून घेतलेला आहे. भाजी आता कांद्यासोबत चांगली मिक्स करून घेऊया. भाजी इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकून 5 मिनिटांसाठी वाफेवरती भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला झाकण उघडून बघायचं आहे. भाजी आपली चांगली शिजली होती. आता आपल्याला फक्त मसाले यामध्ये चांगले मिक्स व्हावेत यासाठी आपण 5 मिनिटांसाठी चांगली वाफ काढून घेतलेली आहे. इथे आपली आकुरची भाजी बनून तयार झालेली आहे. गॅस बंद करून पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर इथे आपली अगदी झटपट, चविष्ट आणि पौष्टिक रानभाजी म्हणजेच आकुरची भाजी बनून तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका रानभाजीसोबत. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.